नमस्कार, मी अशोक मिरगे आणि आपण ऐकत आहात mirgenchi vatratika aani kavita. या विधानसभेच्या निवडणुका डिक्लेअर झाल्यापासून आणि आचारसंहिता सुरू झाल्यापासून अनेक बातम्या आपण ऐकत असतो. अशाच बातम्यामध्ये एक बातमी नेहमी येऊ लागलेली आहे आणि ती म्हणजे नेत्यांच्या बॅगा तपासणीची. अनेक नेत्यांच्या बॅगा तपासून झाल्या आणि सरकारी यंत्रणेनं आपलं टार्गेट पूर्ण केलं असंच म्हणावं लागेल. मला एक कळत कळालं नाही यातून की प्रचाराला निघालेले व्ही आय पी नेते नोटाचे बंडल कशाला नेतील सोबत? ज्यांना पैसे वाटायचे आहेत त्यांचं नियोजन आधीच लागलेलं असतं. निवडणुका डिक्लेअर व्हायच्या आधीपासून ती रक्कम तिथली तिथं पोहोचलेली सुद्धा असते आणि मग हा रिकामा फार्स कशासाठी? आणि त्याला कॅमेऱ्याचं शूटिंग, त्याच्यानंतर ती लगेच ठळक बातमी म्हणून न्यूज चॅनलवर येणार. हे कसले नाटकं आलेत हे काय काही कळायला मार्ग नाही. परंतु अशा बातम्या मनात नसतानाही बघाव्या लागतात, टी व्हीवर ऐकाव्या लागतात. काय करणार, त्याला पर्याय नाही. आणि म्हणून हाच विषय घेऊन मी आज तुमच्यासमोर आलो आहे. माझ्या वात्रटिकेतून हा विषय मी मांडलेला आहे आणि त्यातलं वास्तव मी मांडलेलं आहे. कुणाला पटो किंवा न पटो हे माझं वैयक्तिक मत आहे असं समजावं. ऐकूया माझी वात्रटिका सरकारी तपासणी. तिचं नाव आहे सरकारी तपासणी. आवश्यकता आहे तिकडे पैसे बिनबोभाट जात असतात. आवश्यकता आहे तिकडे पैसे बिनबोभाट जात असतात आणि रिकाम्या बॅगा तपासायला बाकीचे मुद्दाम कॅमेरे नेत असतात. सभ्यपणाचा आव आणणारे असली रिस्क घेतील कशाला? सभ्यपणाचा आव आणणारे असली रिस्क घेतील कशाला? आणि प्रचाराला जाताना व्ही आय पी लोक बॅगेत पैसे नेतील कशाला? जिथे काहीच नसतं तिथेच सरकारी यंत्रणा यूज होते. जिथे काहीच नसते तिथेच सरकारी यंत्रणा यूज होते आणि प्रसारमाध्यमांना एका दिवसाची हेडिंगवाली न्यूज होते. तथ्य नसलेली ही बातमी लोक चव देऊन पाहत असतात आणि पैसे वाटणारे हवं त्या ठिकाणी आधीच जाऊन राहत असतात. बरोबर आहे की नाही? तथ्य नसलेली ही बातमी लोक चव देऊन पाहत असतात आणि पैसे वाटणारे हवं त्या ठिकाणी आधीच जाऊन राहत असतात. चढावरून सोडलेलं पाणी उताराकडे पळत असतं. शेवटी आपल्याला असंच म्हणावं लागेल, चढावरून सोडलेलं पाणी उताराकडेच पळत असतं आणि कुत्रं तेव्हाच पीठ खातं जेव्हा आंधळं दळत असतं. कुत्रं तेव्हाच पीठ खातं जेव्हा आंधळं दळत असतं. बरोबर आहे की नाही? ही वास्तविकता आपल्याला आवडली असेल तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. पुन्हा एखादा नवीन विषय घेऊन मी आपल्यासमोर येईल. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.